नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर पाहू शकता अगदी मस्त असं तूप इथे आपलं काढून झालेलं आहे. अर्थातच आजची आपली रेसिपी आहे छान असं मलाई आपण जी जमा करून ठेवतो तर त्याचं मलईपासून तूप कसं बनवायचं आणि अगदी सोप्या पद्धतीने इथे मी मिक्सरचं भांडं, रवी वगैरे काहीही न वापरता हाताच्या साहाय्याने तूप काढलेलं आहे आणि झटकेपट दहा मिनिटांमध्ये सर्व प्रोसिजर आपली कंप्लीट होते आणि अगदी एकाच हाताने मी हे सर्व तूप काढलेलं आहे. तर पाहू शकता अगदी छान असं तूप आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. तर वेळ न घालवता इथे मी रेसिपीला सुरुवात करते. तर इथे पाहू शकता एक पंधरा दिवसाची जी मलाई आहे दुधावरची साय ती मी जमा करून ठेवली होती अशा प्रकारे फ्रीझरमध्ये. आता ती फ्रीज झालेली आहे. तर एक दोन ते तीन तास ही अशीच बाहेर ठेवून द्यायची आहे. तर त्याच्यामध्ये नंतर मी ही छान वितळल्याच्या नंतर दही घालणार आहे. तुम्ही पाहू शकता मलाई आपली एक दोन तीन तासानंतर छान अशी वितळलेली आहे, ती नरम झालेली आहे आणि डब्यातून वगैरे निघते आहे. तर हे सर्व जे मलाईचे गुठळे आहेत त्या फोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये एक दोन चमचे मी दही घातलेलं आहे. दही घालून फेटून आपल्याला परत एक दोन तीन तासासाठी अगदी गरम असेल त्या ठिकाणी ही मलाई ठेवून द्यायची आणि त्यानंतर ती मी फ्रीजमध्ये ठेवली होती रात्रभर. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त घट्टसर असं अगदी मलाईचं दही इथे लागलेलं आहे. आणि आता आहे आता आपल्याला त्याचं लोणी काढायचं आहे. तर इथे मी सर्व एका मोठ्या परातीत घेतलेलं आहे. त्याचे सर्व जे मलाई असल्यामुळे अर्थातच फ्रीजमध्ये ठेवल्यावर थोड्याशा गुठळ्या होतात, त्या सर्व फोडून घ्यायच्या आहेत आणि फक्त आता एकाच हाताने अशा प्रकारे फिरवून मी याचं सर्व मलाई म्हणजे लोणी सर्व काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी बोटांचा वापर करून काहीही त्रास न करता, काही कोणती भांडी खूप सारी आपल्याला इथे खराब करायची नाही आहेत. फक्त एका परातीमध्ये अपोजिट डिरेक्शन आणि राईट डिरेक्शनमध्ये दोन्ही साईडला असं अँटी क्लॉकवाईज आपल्याला हात हात फिरवून म्हणजे आपली हाताची बोटं फिरवून हे मलाई जे आहे ते काढून घ्यायचं आहे, लोणी काढायचं आहे. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला थोडंसं पाणी होतं मलाईमध्ये आणि आता ते पाणी सर्व आपण जसं जसं हाताने फिरवत राहू तसं एक तीन चार मिनिटानंतर सर्व पाणी त्यातलं त्या मलाईमध्ये ऑब्झर्व झालेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता थोड्या वेळाने परत याला पाणी सुटायला येतं, पण ते पातळसर आहे आणि आपलं जे लोणी आहे ते वेगळं व्हायला आलेलं आहे. खूप कमी वेळामध्ये, अगदी आपला विश्वासही बसणार नाही एवढ्या कमी वेळात हे लोणी जे आहे ते काढून होतं, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे इथे माझं बोलता बोलता अगदी लोणी काढून झालेलं आहे. एवढंच की मी हे जे मलाई आहे ते दही लागल्याच्या नंतर परत फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे लोणी काढायला खूप सोपं जातं. तुम्ही पाहू शकता, बाहेर जर असेल तर ते इतक्या लवकर हाताने सुद्धा आपण हे लोणी नाही काढू शकत. तर इथे माझ्या लोण्याचा गोळा मस्त असं बनवून तयार होत आहे. अशा प्रकारे सर्व लोणी जे आहे ते मी इथे गो-, जमा करून घेत आहे आणि ते ह्या परातीमधून सर्व काढून घेत आहे. तर ते लोणीसुद्धा परत अगदी विस्कटू नये म्हणून त्यासाठी इथे मी थोडंसं फ्रीजरमध्ये पाणी ठेवलं होतं, थंड पाणी. तर थंड पाण्यामध्ये हे लोण्याचे सर्व गोळे आहेत ते काढून घ्यायचे आहेत, तुम्ही पाहू शकता. कारण एवढं सगळं लोणी काढेपर्यंत हे आपण जे लोणी काढलेलं आहे ते परत वितळू शकतं. त्यासाठी इथे मी थोडंसं अगदी थंड पाणी आणखीन घालत आहे आणि पाणी घालून झाल्याच्यानंतर असा अशा प्रकारे आपलं इथे लोणी झटकेपट अगदी काढून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, थंड पाणी घातल्यामुळे पटकन त्याचा गोळा बनून तयार होतो. अगदी सोपी पद्धत आहे. अगदी सोप्या पद्धतीने अशा प्रकारे इथे माझं लोणी काढून झालेलं आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो इथे माझं पंधरा दिवसाचं लोणी निघालं होतं. पॅकेटचंच दूध मी वापरते, पण ते, अ, म्हशीचं दूध असतं त्यामुळे तसं निघलेलं आहे. तर हे लोणी आता चार पाच पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे एक चार ते पाच पाणी घेऊन हे लोणी सर्व मी परत एकदा धुवून घेतलेलं आहे, जेणेकरून जेव्हा ते आपण कडवू तेव्हा त्याची जी बेरी असते ती जास्त प्रमाणात राहणार नाही, तूप अगदी सगळं व्यवस्थित निघेल. अशा प्रकारे चार ते पाच पाण्याने मी व्यवस्थित असं हे जे गोळे आपण काढले होते ते धुवून घेतलेले आहेत. नंतर सर्व पाणी मी साधं घेतलेलं आहे. पहिलं फक्त मी फ्रीजच्या पाण्यामध्ये गोळे हे तुपाचे ठेवले होते लोण्याचे. इथे मी जाडसर अशी लोखंडी माझ्याकडे कढई आहे ती ठेवलेली आहे तापायला. ती कढई स्वच्छ आहे की नाही हे आधी पाहायचं आहे. कढई ठेवल्यावर त्याला तेल सुटत असेल तर त्याचा वास तुपाला येणार, त्यासाठी कढई अगदी स्वच्छ घ्यायची आहे किंवा जाडसर एखादं भांडं घ्यायचं आहे. अशा प्रकारे पहिल्यांदा सुरुवातीला दोन तीन मिनटं हाय फ्लेमवर हे लोणी सर्व आहे जे ते वितळवून घ्यायचं आहे. त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर हे तूप मी आता कडवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता एक ते चार ते पाच मिनिटानंतर तूप आपलं व्यवस्थित कडलेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे त्याचा. आता ह्याच्यामध्ये माझ्याकडे घरी खायचं विड्याचं पान आहे, त्याचं वेल लावलेलं आहे, त्याचं एक पान मी याच्यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून याचा वास जो आहे तुपाचा तो सुवासिक येईल. आणि आता आपलं तूप रेडी झालेलं आहे. तूप रेडी झाल्यावर ह्याच्यावरती दोन हपके पाण्याचे आपल्याला हाताने शिंपडायचे आहेत, जेणेकरून तूप जे आहे ते दाणेदार बनेल. तर इथे आपलं तूप बनवून तयार झालेलं आहे आणि ते छान असं थंड करून मी आता हे या बरणीमध्ये भरून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपलं इथे लोणी काढून त्याचं तूप बनवून झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे जी बेरी आहे, जी उरलेली बेरी असते तूप बनवल्यावर कडवल्यावर, ती खूप कमी प्रमाणात निघाली आहे, म्हणजे आपलं लोणी जे आहे ते परफेक्ट झालं होतं. आणि इथे मी तुम्हाला सेकंड डेला तूप दाखवत आहे घट्ट झाल्याच्या नंतर की किती दाणेदार आपलं तूप बनवून तयार झालेलं आहे. अगदी पांढरं शुभ्र आणि दाणेदार असं तूप आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझी ही झटकेपट तूप बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे झटकेपट नवनवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.